तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Burhanpur Ankleshwar महामार्गावर रसूल रहिमान तडवी हा त्याची आई व लहान बहीणसोबत मोटारसायकलने कासारखेडाहून भुसावळ येथे लग्नात जात असताना यावल चोपडा रोडवर यावल शहराबाहेर फॉरेस्ट कॉलनी जवळ रोडवर यावल फॉरेस्ट नाक्याजवळ एका कारने ओव्हरटेक करण्याच्या नादात मोटारसायकलवर असणाऱ्या तिघांना जबर मार लागल्याने जखमी यांना ग्रामीण रुग्णालयात यावल येथे दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी भुसावळ येथील विघ्नहर्ता हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. औषधोपचार घेत असताना सदर अपघातातील गंभीर महिला अलिशानबाई रहेमान तडवी यांचा अखेर मृत्यू झाला. यावल पोलीस स्टेशनला कार चालकाविरुद्ध भारतीय न्याय मोटर वाहन अधिनियम कलम 184 प्रमाणे मयत यांचा मुलगा रसूल रहिमान तडवी वय 40 वर्ष यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास यावल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.